रसिकहो नमस्कार. मी बुद्धघोष कासारे. स्मृतिशेष मुकुंद फडणीस स्मरणार्थ साहित्य जागर आयोजित ओळीवर आधारित काव्यस्पर्धेसाठी मी जी कविता निवडलेली आहे त्या कवितेचा विषय आणि कवितेची ओळ दिसू लागले मला कधी जर. ऐकूया. दिसू लागले मला कधी जर, दिसू लागले मला कधी जर पाहीन सारी दुनिया. दिसू लागले मला कधी जर पाहीन सारी दुनिया, तुम्हीच सांगा घडेल का हो अशी निराळी किमया. दिसू लागले मला कधी जर, दिसू लागले मला कधी जर पाहीन बाबा आई. दिसू लागले मला कधी जर पाहीन बाबा आई, तिन्ही त्रिकाळी तेच दिसावे मजला ठाई ठाई. दिसू लागले मला कधी जर पाहीन स्वतःस थोडे. दिसू लागले मला कधी जर पाहीन स्वतःस थोडे, कसा नेमका दिसतो मी हे उलगडेल मग कोडे. दिसू लागले मला कधी जर पाहीन माझी शाळा. दिसू लागले मला कधी जर पाहीन माझी शाळा, शिक्षण घेऊन जिथे उघडला माझा तिसरा डोळा. दिसू लागले मला कधी जर तिला पाहता येईल. दिसू लागले मला कधी जर तिला पाहता येईल, आणि दोघांमधली बातचीत मग नजरेनेही होईल. दिसू लागले मला कधी जर होईल गहजब तेव्हा. दिसू लागले मला कधी जर होईल गहजब तेव्हा, जो तो मला विचारील की हे घडले कसे नि केव्हा. दिसू लागले मला कधी जर, दिसू लागले मला कधी जर पाहीन ते ते सारे. दिसू लागले मला कधी जर पाहीन ते ते सारे, धरती अंबर नदी सरोवर चंद्र सूर्य अन तारे. दिसू लागले मला कधी जर शिकेन चित्रकला मी. दिसू लागले मला कधी जर शिकेन चित्रकला मी, चितारीन चित्रात तिरंगा देईन त्यास सलामी. आणि दिसू लागले मला कधी जर पाहीन मी शिवराय. दिसू लागले मला कधी जर पाहीन मी शिवराय, कृतार्थ होतील डोळे पाहून शिवनेरी अध्याय. दिसू लागले मला कधी जर मिळेल मजला दृष्टी.
दिसू लागले मला कधी जर मिळेल मजला दृष्टी, त्या डोळ्याने पाहीन का मी दृष्टीआडची सृष्टी. दिसू लागले मला कधी जर हा फसवा आभास, दिसू लागले मला कधी जर हा फसवा आभास, मी तर आहे सुखी आजही, मला कशाचा त्रास. दिसू लागले मला कधी जर करू नका ही आशा, दिसू लागले मला कधी जर करू नका ही आशा, आहे पुरेशी जगण्यासाठी ती स्पर्शाची भाषा, आहे पुरेशी जगण्यासाठी ती स्पर्शाची भाषा. दिसू लागले मला कधी जर, दिसू लागले मला कधी जर. धन्यवाद.